इतके काटे असतात ना याला, पण आपल्याला असे जपून शेंडीत वाढायचे आहेत. बघू शकता.
काटे काटे नाही घ्यायचे अजिबात भाजीला.
हो, आम्ही नेहमी बनवतो त्याच्यामुळे आम्हाला प्रॅक्टिस आहे. आता तुम्हाला अशी भाजी खुडता येणार नाही, इतकी प्रचंड बेकार काटे आहेत, अक्षरशः गाडीचं टायर पंक्चर करतील.
ही आहे काटे माठाची भाजी.
मंडळी, ही भाजी आपल्या शरीरासाठी इतकी महत्त्वाची आहे ना, ह्या भाजीने आपलं प्रचंड रक्त वाढतं, लवकरात लवकर रक्त वाढतं आणि आपली ढिसूळ हाडे सुद्धा भरून येतात. हा आहे काटेमाठ.
ह्याची दोन प्रकारची भाजी होती. ह्या ज्या काड्या दिसतात ना, या काड्यांची पण एकदम छान भाजी लागते खायला.
याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत.
चूल पेटून घेतली, आता भाजी धुवून घेते. भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि चवदार पण लागते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवायची. एक मोठी कांडी लसणाची घेतली आणि ह्या मिरच्या घेतल्या हिरव्या ताज्या ताज्याच. आता आपल्याला भाजी पण धुवून घ्यायची. आता मस्त अशी हिरवीगार भाजी आहे. पावसाने माती उडलेली आहे त्याच्यावर. आणि भाजीला काटे माठाच्या भाजीला अजिबात काटे घ्यायचे नाही. तर भाजी कधी पण दोन पाण्याने धुवायची. मिरच्या आणि लसूण आपला चिरून झालंय. कढई गरम झाली, आता तेल टाकून घेऊ. मिरच्या पण टाकून घेऊ. मिरच्या पण मस्त तळून घ्यायच्या आता. आपण आज अजिबात शेंगदाणे टाकणार नाहीत भाजीला, मस्त लागते खायला. भाजी मस्त तेलामध्ये परतली. आता आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार. तिखट आणि मीठ चवीनुसार जर असलं मापात एकदम छान भाजी लागती.
भाग्यश्री, खूप घमघम वास आला भाजीचा.
हो, आपण आज अजिबात शेंगदाण्याचा वापर केलेला नाही भाजी.
त्याला मिठातलीच चांगली लागती.
हो,
आणि मंडळी, पूर्वीच्या लोकांना सर्व माहीत होतं, काटे माठाची भाजी म्हणलं ना तर त्याच भाजीचं नाव आहे आपले हाडी जोडणारी भाजी व हाडे बळकट करणारी भाजी.
आपण याला पाणी अजिबात टाकणार नाही, तर मिठाचंच पाणी सुटलं याला. एवढ्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजन मस्त.
एकदम निसर्गरम्य वातावरणात भाजी कशी उकळत आहे बघा. आणि भाजी उकळताना खूप छान वाटतं.
भरपूर आभळ आलंय आता, पावसाचं वातावरण झालंय.
मंडळी, खूप आभाळ आलंय बरं का. आता थोड्याच वेळात पाऊस होणार आहे जोराचा. काळा काळा आभाळ आणि आपल्या निसर्गाचा आनंद रानभाजीचा बघा कशी उकळत आहे भाजी.
भाजी टोपली भरून जरी आणली ना तर शिजून थोडीशी होऊन जाते, एवढी एवढीच होऊन जाते. मस्त अशी आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी. आता आपण कढई खाली उतरून घेऊ. भाजीची चव घेऊन पहा आता कशी झाली भाजी. हा,
हो मंडळी, आठवणीने जेवायला या. हो, आता भाग्यश्रीने कशी भाजी बनवली ती.
एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली.
हो मंडळी तुम्हाला सांगतो, आता एक दोन वेळेस आम्ही काय केलं तर शेंगदाण्याचं कूट टाकला होता, हो ना भाग्यश्री?
हो.
पण आज शेंगदाण्याचं कूट नाही टाकला ना, नुसती मिरची, मीठ आणि लसूण, इतकी छान भाजी झालेली आहे ना.
तव्यावर पण छान होती भाजी.
एखाद्या माणसाला भूक वगैरे लागत नाही, पण तुम्ही जर चुलीवरचं जर असं उतरले उतरले गरमागरम जर खाल्लं ना, 2 ते 3 चपात्या किंवा 2 ते 3 भाकरी सहज खाणार. भाजी झाल्यावरच आपोआप बरोबर टायमाला येतात. मोठे भाऊ आहे ते, आम्ही तिघ जण भाऊ आहेत मंडळी. मी आता सांगतील ते चव. माझी तर तब्येतच खुश झाली भाग्यश्री, इतकी भारी भाजी बनवली तू. बरं झालं आपण शेंगदाणे टाकले तिला.
मित्रांनो, हॉटेलमध्ये 1000 रुपये जरी दिले तरी भाजी मिळत नाही बरं का खायला.
बरोबर आहे ना?
आणि जर ही भाजी मागितली तर ते म्हणतील पहिले हॉटेलच्या बाहेर निघा.
<laughs>
त्यांनाच माहीत नाही भाजी कोणती.
भाऊंचं असं म्हणणं आहे, आपण हॉटेलला जातो, पैसे देऊन भाज्या घेतो, पण त्या भाज्या कशा असतात, आपण ज्या घरी खातो त्याच असतात. पण ह्या भाज्या कुठं भेटणं सोपं नाही, आणि त्यातले त्यात निसर्गाने दिलेल्या रानभाज्या.
या फक्त शेतामध्येच भेटतात.
हो बरं भाऊ, चव नाही सांगितले, कसं काय झाली भाजी?
हॉटेलला 5000 बिल देऊन पण आहे ना ही चव कुठे मिळत नाही.
वा वा वा, आनंद झाला.
राहिले नाही. भाजी खाल्ल्यानंतर आहे ना एक तास सारे हाडकं जोडून जातील आपल्याला.
पूर्वीपासून हिचं नावच आहे काटे माठाची भाजी, म्हणजे आपली हाडं भरून आणती, ढिसूळ हाडं भरण्याचं काम करती. आणि हीच भाजी पूर्वीचे लोक खायचे, तेव्हा त्यांचे आजूक सुद्धा ढिसूळ हाडं दुखत नाही. किंवा हे सांधे, मणके, पाठ, कंबर जे असतील, गुडघे असतील, टाच आसन, म्हणजे शरीराचे कुठले हाडं घ्या ते कधीच दुखत नाही. बरोबर आहे ना भाऊ?
ज्यांना जळवात आहे, पायांची जळजळ होतीये, डोळ्यांची जळजळ होतीये, हातपायाची आग होतीये, फक्त एकदा नाही तर दोनदा भाजी खाई, तुमची जळजळच बंद होऊन जाणार. परत जळजळ नाही होणार, पुढं शरीरामध्ये आग नाही होणार, डोक्याला काही त्रास नाही होणार. एवढे कष्ट करतात मित्रांनो या भाज्या बनवण्यासाठी. अक्षरशः आज इतक्या लांब गेले होते भाजी आणायला.
हो ना,
आणि काल सराटीची भाजी बनवली होती, सराटीची.
खूप लांब गेलतो सराट्याची भाजी आणायला, डोंगराळ भागात, माळ रानात.
आमचं नशीब थोडंसं हुकलं काल, आम्ही आलो आणि भाजी संपली.
<laughs>
काय 2 मिनिटं अगोदर आलो असतो तरी हाडकं बिडकं आज सारे बंद राहिले असते दुखायचे. सराट्याच्या भाजीचे इतके वैशिष्ट्य आहे. आमची आत्या एक 135 वर्षाची झालेली आहे.
भाजी कशी लागती पण?
या भाजीला आहे ना शब्दात सांगणं एवढं सोपं नाही. खूप खूप तुमच्या दोघांचे धन्यवाद. आजच्या भाजीला तोड नाही तोड.
100 पैकी किती आम्हाला मार्क आजच्या भाजीला?
1001, 100 नाही 200 नाही, 1001.
<laughs> मंडळी, भाऊंचा स्वभाव खूप छान आहे, त्याच्यामुळे सर्व फॅमिली एकदम छान असती. आता भाग्यश्री आणि गीता जावा जावा आहे, म्हणजे दोन सख्या बहिणी आमच्या घरात आहे, पण भाऊंचा खूप आशीर्वाद असतो.
लोखंडी कढईमध्ये बनवल्याच्या नंतर आपल्याला शरीराला कधीच आयुष्यामध्ये लोह कमी नाही पडणार. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्याच्या शरीरामध्ये लोह कमी पडतं ना त्याला हजारो प्रकारचे आजार येतात.
तर मंडळी चला, खूप छान वाटलं, भाऊंला भाजी खूप आवडली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि भाऊचे दोन शब्द जे तुम्ही ऐकले असतील ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटलं त्याचा अनुभव ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया आयुर्वेदिक भाजीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.